नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींनो, जर आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी महत्त्वाची आहे, कारण आता एप्रिलचा हप्ता मिळण्यास विलंब झालेला आहे आणि नेमका एप्रिलचा हप्ता आपल्या खात्यावर कधी जमा होणार आहे, त्याचबरोबर एप्रिल व मेचा हप्ता आपल्या खात्यावर एकत्रित जमा होणार असल्याची महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे. तर नेमका हा हप्ता कधी जमा होणार आहे तर याची माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे हा व्हिडिओ आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की आता नेमका एप्रिल व मेचा हप्ता आपल्या खात्यावर कधी जमा होणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा लाडक्या बहिणींनो, बातमी नुकतीच आलेली आहे. राज्यातील लाडक्या बहिणींना एप्रिल महिन्याचा हप्ता आज अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर मिळणार असल्याचे सांगितले जात होते, परंतु आजचा मुहूर्त देखील हुकणार असल्याचे दिसून येत आहे. तर लाडक्या बहिणींनो, महाराष्ट्र शासनाकडून आपणास सांगण्यात आलेलं होतं की अक्षय तृतीयेच्या तोंडावर म्हणजे तीस तारखेला लाडक्या बहिणींच्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा होणार होते, परंतु आज पैसे जमा झालेले नाही. त्यामुळे आता हे पैसे कधी जमा होणार आहेत ते पुढे बघूया आपण. त्यामुळे लाडक्या बहिणींना एप्रिलचा हप्ता कधी मिळणार अशी चर्चा आता सुरू झालेली आहे. अशातच महायुती सरकारचे लाडक्या बहिणींनी टेन्शन वाढवलेले आहे. आमची महायुती सरकारने फसवणूक केली आहे असा आरोप करत काही लाडक्या बहिणी आपल्या सरकारमधील भावाविरोधात पोलीस ठाण्यात तक्रार देखील करण्यासाठी गेल्या होत्या. या संदर्भात नेमकं कुठे व काय प्रकार घडला याविषयी सुद्धा माहिती आपण पुढे बघणार आहोत. तर बघा लाडक्या बहिणींनो, राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य पोषणात सुधारणा करण्यासाठी, कुटुंबातील त्यांची भूमिका निर्णायक मजबूत करण्यासाठी मुख्यमंत्री mazi ladki bahin yojana सुरू करण्यात आली. या योजनेला उत्तम प्रतिसादही मिळत आहे, परंतु सरकारने वारंवार त्या वारंवार त्यात काही ना काही कारण देत लाभार्थी महिलांची संख्या कमी करणे लावले आहे. तर बघा लाडक्या बहिणींनो, या ठिकाणी की वेळोवेळी महाराष्ट्र शासनाने या योजनेमध्ये बदल करून लाडक्या बहिणीची फसवणूक केल्याचे आपल्याला या ठिकाणी दिसून येईल. त्यानंतर पुढे बघूया लाडक्या बहिणींनो की आपल्या खात्यावर आता हे पैसे कधी जमा होणार आहे. राज्यात महायुती सरकार आले शंभर दिवसापेक्षा जास्त कालावधी झालेला आहे, तरी देखील लाडकी बहीण योजनेचे अनुदान वाढलेले नाही. राज्यातील लाडक्या बहिणींची महायुती सरकारने फसवणूक केल्याची तक्रार शेतकरी महिलांनी अहिल्यानगरमधील श्रीरामपूर पोलीस ठाण्यात केली आहे. तर बघा या ठिकाणी की अहिल्यानगरमधील लाडक्या बहिणी आहेत, तर त्यांनी महाराष्ट्र शासनाची तक्रार श्रीरामपूर पोलीस ठाण्यात केलेली आहे. कशाबद्दल की महाराष्ट्र शासनाने आमची फसवणूक केलेली आहे. अक्षय तृतीयेच्या तोंडावर या योजनेचे पंधराशे रुपये जमा करणार असल्याचे म्हटले होते, परंतु हे पैसे जमा केलेले नाही. अशा प्रकारे आमची फसवणूक केलेली आहे. त्याचबरोबर या योजनेचा अनुदान एकवीसशे रुपये देणार होते, परंतु ते सुद्धा दिलं नाही. तर त्यामुळे ही एक प्रकारची फसवणूक आहे. त्यामुळे काही लाडक्या बहिणी महाराष्ट्र शासनाच्या विरोधात आता पोलीस स्टेशनमध्ये गेलेल्या होत्या. त्यानंतर पुढे बघा, महायुती सरकारचे प्रमुख मुख्यमंत्री देवेंद्र fadanvis, उपमुख्यमंत्री eknath shinde, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विरोधात श्रीरामपूर पोलीस ठाण्यात तक्रार देताना गुन्हा नोंदवण्याची मागणी शेतकरी महिला सुनीता वानखेडे, कोमल वानखेडे यासह अन्य महिलांनी केली आहे. तर बघा, या ठिकाणी शेतकरी महिला ज्या होत्या सुनीता वानखेडे, कोमल वानखेडे व इतर महिला, तर यांनी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या विरोधामध्ये श्रीरामपूर पोलीस ठाण्यामध्ये फसवणूक, महाराष्ट्र शासनाने आमची फसवणूक केली असल्याबाबतची तक्रार नोंदवलेली आहे. तर बघा लाडक्या बहिणींनो, आता लाडक्या बहिणींचं टेन्शन वाढलेलं आहे आणि संयम सुद्धा सुटलेला आहे. महाराष्ट्र शासनाने तात्काळ याची दखल घेऊन लाडक्या बहिणींच्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा करावे. तर लाडक्या बहिणींनो, आता बघूया आपण की एप्रिल व मेचा हप्ता एकत्रपणे आपल्या खात्यावर रुपये तीन हजार जमा होत होणार असल्याचं या ठिकाणी विश्वसनीय सूत्रांनी माहिती दिलेली आहे. त्यामुळे आता नेमके हे तीन हजार रुपये आपल्या खात्यावर कधी जमा होणार आहे, म्हणजे एप्रिल व मेचा हप्ता कधी जमा होणार आहे तर ते बघूया आपण. तर लाडक्या बहिणींनो, विश्वसनीय सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार दहा मे पर्यंत लाडक्या बहिणीच्या खात्यावर या योजनेचा हा जो काही एप्रिल आणि मेचा हप्ता आहे रुपये तीन हजार लाडक्या बहिणींच्या खात्यावर या ठिकाणी जमा केला जाणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, ही आपल्यासाठी आनंदाची बातमी आहे. आता काही दिवसामध्ये हे तीन हजार रुपये आपल्या खात्यावर जमा होणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, अशा प्रकारची एक महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे. तर जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा. धन्यवाद.